नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. प्रेम आंधळं असतं, प्रेमाला उपमा नसते असं मानलं जातं. त्यामुळे असे प्रेमी युगल व्हॅलेंटाइन डे मात्र मोठ्या प्रमाणात साजरा करतात. असाच व्हॅलेंटाइन डे साजरा करण्यासाठी एक प्रियकर प्रेयसीच्या घरी अर्ध्या रात्री गेला आणि याच अर्ध्या रात्री प्रेयसीच्या घरच्यांनी त्यांना रंगेहात पकडलं आणि प्रियकराला बेदम मारहाण करत त्याचा शेवट केला आहे. व्हॅलेंटाइन डे साजरा करायला तरुण प्रेयसीच्या घरी गेला. कुटुंबानं त्याचे हातपाय बांधून त्याला बेदम मारहाण केली. या मारहाणीत त्याचा जागीच मृत्यू झाला आहे. व्हॅलेंटाईन वीकला प्रेयसीला भेटायला गेलेल्या एका तरुण प्रियकराची हत्या करण्यात आल्याची घटना घडली आहे. या प्रेयसीच्या कुटुंबाने त्याला बेदम मारहाण करत त्याचा जीव घेतला आहे. ही धक्कादायक घटना ग्वाल्हेरच्या भितरवार भागात घडली आहे. व्हॅलेंटाईन वीक दरम्यान प्रियकर प्रेयसीच्या घरात गेला होता, तेव्हा प्रेयसीच्या कुटुंबातील सदस्यांनी त्याला बेदम मारहाण केली. यामध्ये त्याचा मृत्यू झाला आहे. गजेंद्र बघेल हा तरुण शिवपुरी जिल्ह्यातील त्याच्या बहिणीच्या घरी आला होता. दरम्यान रविवारी मध्यरात्रीच्या सुमारास त्याच्या प्रेयसीच्या घरी तो भेटायला गेला होता. मुलीच्या कुटुंबियांनी त्याला रंगेहात पकडलं. त्यानंतर त्याला मारहाण करण्यात आली. नंतर प्रेयसीच्या शेजारी राहणारा प्रियकर मेहुणा भरत बघेल या ठिकाणी पोहोचला. मेहुण्याने गजेंद्र पाहिले तेव्हा प्रेयसीच्या कुटुंबाने त्याचे हातपाय बांधले होते, तसेच त्याला बेदम मारहाण करण्यात आली होती. त्यानंतर मेहुण्याने गजेंद्रला ग्वाल्हेर रुग्णालयात नेले, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. हत्येनंतर या कुटुंबाने प्रेयसीच्या 3 सदस्यावर हत्येचा आरोप केला आहे. पोलिसांनी तरुणाचे शवविच्छेदन केल्यानंतर मृतदेह कुटुंबाकडे सोपवण्यात आले. असे म्हटले जाते की प्रेयसीच्या कुटुंबाला प्रेमसंबंधाची आधीच माहिती होती, परंतु तरुणाला रंगेहात पकडण्यात आले आणि त्याला मारहाण करण्यात आली. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा नोंद केला असून यातील संशयित आरोपींना अटक करण्यात आली आहे.